नमस्कार बहिणींनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन आलोय खूप सुंदर अशी साडी आहे. पैठणी नाही आहे पण पैठणीपेक्षा कमीही नाही आहे. तर चला लगेच आपण तिचा पदर बघूया. साडी ही कॉटनमध्ये असेल. हे बघा, बघू शकता खूप सुंदर असा पदर आलाय साडीला. साडीवरती सिल्वर जरीचं काम येईल आणि मल्टी कलर स्टोन डायमंड येईल. हे बघा, गोल्डन जरीचंही वर्क केलं गेलेलं आहे. चला पुढे साडी बघूया. हे बघा, ऑल ओव्हर साडी वेलाचं काम येईल, त्यावरही मल्टी स्टोन वर्क येईल. हा याचा ब्लाऊज पीस, तोही बघा रनिंगमध्ये आलाय, खूप सुं-, सुंदर आलाय, सिंपल आणि सुंदर. त्याची काठ बघा, काठही सुंदर दिसते, सिल्वर जरीचं काम येतंय. हे बघा. चला लगेचच आपण याचे बाकी दुसरे कलर बघूया. कलकत्ता कॉटन मधला हा रामा कलर खूप सुंदर असा कलर आहे. चला याचाही आपण पदर बघूया. हे बघू शकता, खूप सुंदर असा पदर आलेला आहे, स्टोन वर्क असणार आहे, खूपच छान दिसतोय. याचाही ब्लाऊज पीस बघूया. हा त्याचा ब्लाऊज पीस रनिंग मध्येच असणार आहे. ब्लाऊज पीसही तेवढाच सुंदर दिसतोय, सिंपल आणि सोबर असणार आहे साडी. कलकत्ता कॉटन मधला हा मरून कलर खूपच सुंदर दिसतो आपण कलर. चला याचाही पदर बघूया आपण लवकरच. हे बघा, हा याचा पदर खूप सुंदर दिसतोय. चला याचाही पीस बघूया. हे बघा, हा पीस तोही तितकाच सुंदर दिसतोय, रनिंग मध्ये असणारे पीसही. काठही बघा किती खुलून दिसते, हे बघा दिसते. तर या कलकत्ता कॉटनची प्राइस आहे फक्त सातशे पन्नास रुपये. कलकत्ता कॉटनमध्ये आपल्याकडं खूप सुंदर अशा नव्या नव्या डिझाईन आलेल्या आहेत, नवीन नवीन कलर आले. तर त्यावर जर तुम्हाला लॉंग व्हिडिओ हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.